मित्रांनो, भाद्रपद महिन्यातील तीव्र उष्णता किंवा ऑक्टोबरमधील हीट वेव्हमुळे तुरीला फुलोरा येण्याची शक्यता खूप जास्त असते. पण त्याचवेळी अनियमित व अतिवृष्टीमुळे मर रोगाचा धोका प्रचंड वाढतो. सध्याच्या परिस्थितीत तूर पीक साधारण 60 दिवसांचे झालेले असते, म्हणजे फुलोरा अवस्थेकडे येऊन थांबलेले असते. अशावेळी जर आपण खालील दोन गोष्टी अगदी काटेकोरपणे पाळल्या तर मर रोगापासून मुक्ती मिळेल, जमिनीला लवकर वापसा येईल आणि कमीत कमी कष्टात जास्तीत जास्त उत्पादन हमखास मिळेल. पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मर रोगाचा प्रतिबंधात्मक व्यवस्थापन आत्ताच करणे. मर रोग एकदा पिकात शिरला की नंतर रासायनिक बुरशीनाशकांनी नियंत्रित करणे खूप अवघड आणि अतिशय महागडं पडतं. शिवाय पिकाची वाढ झाल्यावर फवारणी करणेही जिकिरीचे असते. म्हणून आत्ताच जैविक पद्धतीने प्रतिबंध करा. ट्रायकोडर्मा 2 किलो प्रति एकर अधिक सुडोमोनास 1 किलो प्रति एकर हे प्रमाण घ्या. ते सेंद्रिय खतात शेणखत किंवा जीवामृत मिसळून जमिनीतून द्या किंवा 200 लिटर पाण्यात मिसळून आळवणीने द्या. हे एकदा केल्याने मर रोगावर उत्तम प्रतिबंध मिळतो आणि पुढची फवारणीची गरजच पडत नाही. दुसरी अत्यंत महत्त्वाची टीप म्हणजे अतिवृष्टीमुळे जमिनीत पाणी साठले असेल तर लगेच तणनाशकाची फवारणी करूच नका. मराठवाडा, विदर्भातील काळ्या जमिनीत निचरा हळू असतो, त्यामुळे पाणी साठल्याने मर रोगाचा धोका वाढतो. अशावेळी तण हे अतिरिक्त पाणी प्रचंड प्रमाणात शोषून घेतात आणि जमिनीला लवकर वापसा आणतात. म्हणून जिथे अतिवृष्टी झाली आहे तिथे 15-20 दिवस तण तसेच राहू द्या. ते पाणी शोषून घेतील, जमीन लवकर सुकून वापसा येईल आणि मर रोगाचा धोका आपोआप कमी होईल. त्यानंतरच एकाच वेळी तणनाशक, उदाहरण इमाझिथापायर किंवा खुरपणी करा. यामुळे तणनाशकाचा व मजुरीचा खर्चही वाचेल आणि नैसर्गिकरित्या जमिनीला फायदा होईल. जिथे पाऊस कमी किंवा योग्य प्रमाणात आहे तिथे मात्र लगेच तण नियंत्रण करा, कारण तिथे तण पिकाशी अन्न पाण्यासाठी स्पर्धा करतील. तसेच पाणी देताना विशेष काळजी घ्या. तुरीला तीन सर्वात महत्त्वाच्या अवस्थांमध्ये पाणी मिळाले तरच बंपर उत्पादन मिळते. एक, फुलोरा अवस्था, म्हणजे भाद्रपद ऑक्टोबर हीट सुरू झाली की. दोन, फुलांचे शेंगांमध्ये रूपांतर होताना म्हणजे वाधी अवस्था. तीन, शेंगात दाणे भरताना म्हणजे पक्वता अवस्था. या तीनही वेळी जर पावसाने उघडी पडली तर हलके पोच पाणी द्या, म्हणजे जमिनीत फक्त ओलावा राहील एवढेच पाणी, पाणी साठणार नाही एवढे. खूप जास्त पाणी दिलेत तर पुन्हा मर रोग व फुलगळ वाढते. काळ्या किंवा भारी जमिनीत पोच पाणी देणे अत्यंत फायदेशीर ठरते. या दोन मुख्य टिप्स म्हणजे जैविक प्रतिबंध आणि अतिवृष्टीत तणांना पाणी शोषायला सोडणे आणि तीन अवस्थांतील पोच पाणी व्यवस्थापन जर तुम्ही यावर्षी 100% पाळले तर यंदा तुरीचे उत्पादन बंपर येईल, यात कसलाही संशय नाही. हिताचे मुद्दे घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही अजूनही Maharashtra Update YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.